शुभ सकाळ मंडळी, कसे काय बरे आसास मा? श्री स्वामी समर्थ. आज मी करतले आईच्या हातचा, म्हणजे आई आमका करून दे तसा मी आज हेंका सूप करून देतले. तर गरम सामान. तर पहिलं बघा मी टोप घेतलं, त्या टोपात घातलंय तेल, त्यानंतर घातले कढीपत्तो, कढीपत्त्यानंतर घातले कांदो. हे बघा कांदो चांगलो परतून घ्यायचो, जास्त नाही कांदो टाकायचो, आमका दोघांपुरताच होया म्हणून मी जास्त करणे नाही, थोडासाच करते. आणि ह्या चायनीज बिनीज सुपा खाण्यापेक्षा ना ह्या सूप एकदम भारी. आणि त्याच्यात 2-3 खडे मसाले टाकायचे. मी दालचीन आणि लवंग टाकलं, तुम्ही दुसरे अजून कसले खडे मसाले टाकू शकता. आता त्याच्यात मी आलं लसूणची पेस्ट टाकलं आणि आलं लसूणची पेस्ट ही ऑप्शनल असा, तुमका नाही टाकूची असा तरी चालता. ह्या बघा एकदम भारी लागता ह्या सूप. आणि ह्या गरम सामान ह्या आमचा आईन माका करून दिलेला गरम सामान घरगुती. ह्या बघा ह्या थोडा म्हणजे मी माझ्या अंदाजान असा टाकलंय, तुम्ही 2-3 चमचे टाकू शकताय. आणि हे गरम सामान तिखट नसता एकदम काय, ह्या आपल्या सर्देक वगैरे खूप बरा असता. आता परतून घेतल्यानंतर ह्याच्यात आपण चिकन टाकायचा. ह्या बघा ह्या चिकन हा, आणि चिकनमधली जी हाडं असतात ती घ्यायची. हे बघा थोडासा चिकन घेतलंय, जास्त नाही घेऊ काय. कोण कोण कोंबड्यांच्या पायांचा पण सूप करतात, ता पण खूप चांगला असता. तर हे बघा आता गरम पाणी उकळलेला गरम पाणी ना एक वाटी मी करून बाजूक ठेवलेलं, तर आता मी ह्याच्यात टाकले आणि 5-10 मिनटं एका उकळी येऊक द्यायची. ह्या दिसता की नाही तुमका सुपासारख्या, म्हणजे हो तासूडचा सूप नाही हा, ह्या सूप पितत ता. आता हे बघा आता उकळी इलेली असा. आता ह्याच्यात आपण या वाटण जो थोडासाच टाकायचा. बघा मी चमचो अर्ध्या चमचाच टाकायचा, जास्त वाटण टाकायचं नाही. आता जाड जायत आणि वेगळंच त्याचो प्रकार जायत काहीतरी. हे बघा आता 5-10 मिनटं उकळी येऊक द्यायची आणि ह्याच्यात घातले कोथिंबीर. आणि तुम्ही नक्की अशी रेसिपी करून बघा, तुमका खूप आवडतली. हे बघा आता झालेला आपला असं सूप. मी एका बाउलमध्ये त्या सूप काढून घेतलं. आता ह्याच्यावर परत जरा कोथिंबीर टाकतं आणि त्यांका देते, आणि त्यांका सर्दी झालेली आहे आणि त्यांका विचारते कसा झाला सूप ता. आणि माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करू विसरू नका.
काय?
सूप तुमका सर्दी झाली आहे ना म्हणून आणले.
कसला सूप? पाया सूप?
चिकन सूप आहो, खाऊन तर बघा.
जरा.
भारी काय का बनवलं. खातोय बघतोय आणि रेसिपी कशी शिकलो?
माझ्या आईची आधी रेसिपी. नुसत्या गरम सामानातली. आताची थंडी पण पडता ना आणि तुमका सर्दी झाली या खूप.
पातळ होतं सर्दी.
सांगा, तुम्ही पण करून बघा म्हणा.
बघतले करून, बघल्याने काय करतले?
हे आधी खाऊ पडले.
खाते आता, भूक लागली.
सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा म्हणा.
करतले लाईक, करतले लाईक मग.
चला, तुम्ही खावा. धन्यवाद.